शेतकरी मित्रांनो, Maharashtrian Shetkari या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. हा आपला 2 एकरचा खोडव्याचा प्लॉट आहे. आज 1 मार्च आहे, याला पाणी चालू आहे. प्लॉट कसा आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एक महिना झालेला आहे या प्लॉटला तुटून. याला आपण एक एकरी एक बॅग युरिया, एक 24-24-9 जे नवीन खत आलेले महाधनचं ते, आणि एक 15-15 असे खत टाकेले. आणि याच्या साईडलाच आपला हा सुरूचा प्लॉट आहे, एक 4 एकरमध्ये 265चाच. एक महिना होत आलेला आहे याला लागण करून. प्लॉट कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही. हा जो समोरचा प्लॉट दिसतो तुम्हाला, सध्या त्याचे तोड चालू आहे चाऱ्यासाठी. जूनमध्ये लागवड केली होती आपण याची. हा एक 2 एकरचा प्लॉट आहे हा पण. हे ऊस प्लॉट तुम्हाला हे कसे वाटले आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय जवान जय किसान.